नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या बोधकथेचे नाव आहे कलागुणांची जोपासना. वर्गामध्ये चित्रकलेचा तास सुरू होता. कोंडकर सरांनी मुलांना फ्री हँड ड्रॉइंग काढायला सांगितले. मुलेही चित्र काढण्यात दंग झाली. पण एक मुलगा हताशपणे समोरच्या कोऱ्या कागदाकडे नुसता बघत बसला. त्याच्याजवळ जात सर म्हणाले, काय रे, तुझा कागद कोराच अजून? यावर मुलगा म्हणाला, सर मला चित्र काढायला येत नाही. हे ऐकून अत्यंत समजावणीच्या सुरात सर म्हणाले, अरे पण चित्र काढायला सुरुवातच केली नाहीस तर तुला येत नाही हे कळलंच कसं? रेघा तर ओढायला लाग, आलं तर आलं, नाहीतर नाही. हा मुलगा चांगला अभिनय करतो, पेटीही छान वाजवतो हे माहीत असलेले कोंडकर सर पुढे म्हणाले, अरे परवा तू काय छान वाजवलीस पेटी, ती काय आपोआप आली तुला? आपल्या बोटात काय लपलंय ते आपल्याला ठाऊक नसतं रे. सरांच्या प्रेमळ बोलण्यामुळे तो कागदावर रेघोट्या मारू लागला. पण आपल्याला चित्र जमत नाही हे त्याला पक्क ठाऊक होतं. पुढे सरच त्याला खाजगीत म्हणाले, इतर विषयात पहिल्या श्रेणीतले गुण मिळवल्यास तुला चित्रकलेत मी पास करीन हं? सरांनी आपणहून दिलेल्या सवलतीची लाज वाटून व आपल्याला उगीचच पास करायला लागू नये म्हणून त्यानंही प्रयत्नपूर्वक चित्रकलेकडे लक्ष दिले आणि आश्चर्य म्हणजे त्याची बोटही त्याला साथ द्यायला लागली. शिक्षकांनी केलेल्या चांगल्या संस्कारांचा माझ्या घडणीत मोठा वाटा आहे असे पुढे अभिमानाने सांगणारा हा मुलगा म्हणजे आपल्या बहुरंगी कलागुणांनी रसिकांना समृद्ध करणारे पु ल देशपांडे. लहान वयातच सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देणारे, आत्मविश्वास निर्माण करणारे असे शिक्षक सर्व मुलांना मिळोत, नाही का? धन्यवाद.